Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पायाचा ताण दूर करण्यासाठी काही उपाय याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आरामात बसा. आपला डावा पाय उजव्या पायावर ठेवा, त्यामुळे आपण डावा पाय उजव्या पायावर सहजपणे पकडू शकाल. आपल्या उजव्या हाताच्या तळव्याने तळपायाला मसाज करा. यासाठी आपण पेन्सिलीचा खोडभर रब्बरचा भागही वापरू शकता. छोट्या छोट्या वर्तुळात फिरवीत दाब द्या. संपूर्ण तळपायाला असे करा. ही क्रिया हळूहळू करा. हाडांच्या सांध्यावर व शिरांवर जास्त दाब देऊ नका. तळपायाच्या मसाजानंतर पायांच्या वरच्या भागावर जा. बोटांवरून व अंगठ्याला तसाच वर्तुळाकार मसाज करा. टाचेखालील भाग भागीच बोटांनी मॉलिश करा. घोट्याखालील खोलगट भागात अंगठ्याने दाबा. एक हाताने पाय घट्ट धरून ठेवा. पायाचा अंगठा हाताच्या अंगठ्याने व पहिल्या बोटाने पकडा. हळूवारपणे ओढून झटकून द्या. असे दोन्ही पायाच्या अंगठ्यांना करा. डाव्या पायाच्या मसाजानंतर उजव्या पायालाही असाच मसाज करा.